मित्रांनो, गॅरेजमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराला विजेचा करंट बसतो. त्यावेळी तेथील सोबत असणाऱ्या दोघा कामगारांनी त्याला आपल्या जीवाची बाजी लावून वाचवण्यासाठी जी शक्कल लढवली ती पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल मैत्री असावी तर अशी. असं काय घडलं व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, एखाद्याला विजेचा जर करंट बसला तर त्याची मदत करतानाही सावधगिरी ही बाळगावीच लागते. घाई गडबडीत अशा वेळी मदत करत असताना ते मदत करणाऱ्याच्या जीवावर बेतू शकतं. असा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, हे तिघे कामगार गॅरेजमध्ये काम करत असताना थोडा वेळ तिघे कामगार आपसामध्ये काहीतरी बोलत असतात आणि त्यावेळी एक कामगार मात्र एका लोखंडी पाईपला पकडतो आणि त्याला विजेचा जबर धक्का बसतो. त्यावेळी तो तळमळत असताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. तेव्हा शेजारी असणारे कामगार मित्र त्याला मदत करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण ज्या कामगाराला विजेचा करंट बसलाय त्या कामगाराच्या हाताकडे मित्रांनो पहा, त्याने जणू मला हात लावू नका असाच त्यांना इशारा दिल्याचं तुम्हाला इथं पाहायला मिळते. त्याने जर असा इशारा केला नसता तर मात्र या घाई गडबडीत या मित्रांनी त्याला हात लावला असता आणि मदत करणाऱ्यांच्या त्या दोघांच्याही जीवावर बेतू शकलं असतं. अशा वेळी एका मित्रानं प्रसंगावधान सावधानता बाळगत शक्कल लढवत त्याच्या पॅन्टला वरच्यावर पोकळ अशा पद्धतीने पकडलं आणि त्याला जोरात ओढलं. पण ओढत असताना मात्र त्या मित्राने त्याच्या अंगाला स्पर्श होऊन दिला नाही याची मात्र काळजी घेतली. त्याने वरचेवर नुसती पॅन्टच पकडली आणि त्याला जोरात ओढलं आणि त्या मित्राला सुखरूपरित्या वाचवलं. मित्रांनो, ज्यावेळी त्या कामगाराला विजेचा करंट बसला होता त्यावेळी मात्र या दोघांनी घाई गडबड न करता आपली शक्कल लढवत त्या विजेचा करंट बसलेल्या व्यक्तीला ज्या पद्धतीने वाचवलं त्यांची शक्कल पाहून त्या दोन कामगारांचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच असं वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.